कोणताही दुर्धर आजार महिलांना असो, पुरुषांना असो, मुलांना असो, त्यांना घेऊन यायचं आहे. म्हणून मला आपला सर्व माता भगिनींना सर्वांना सांगायचं आहे की आपल्या आजूबाजूला आपल्या कुठेही गोरगरीब जनतेचं कुठं जे पैसे खर्च करू शकत नाही अशा रुग्णांना आपण उद्या वणीला पाठवावं. त्याची सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही हा एक छोटासा प्रयत्न या ठिकाणी केला आहे. आज या ठिकाणी मला आपल्या सर्वांना सांगूसं वाटते की आपल्या मूलभूत मूलभूत गरजा हा तीन चारच आहे. आपल्याला पिण्याचं पाणी चांगलं पाहिजे आहे, शिक्षण चांगलं पाहिजे आहे, आरोग्य चांगलं पाहिजे आणि रस्ते चांगले पाहिजे आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला काहीच पाहिजे नाही. परंतु आता आपलं देश स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले, परंतु आजही आपण त्याच डबक्यात पडून आहोत. पाणी शुद्ध मिळत नाही, रोज पाण्यासाठी तळमळ करावं लागते, आरोग्यासाठी तळमळ करावं लागते, शिक्षणासाठी तर जास्तच करावं लागते. कारण तर आपल्या ग्रामीण भागात जिल्हा परिषदच्या शाळा आहे आणि त्या मुलांना इंग्लिश मिडियममध्ये शिकायचं असते, परंतु परिस्थिती नसते आणि अशा परिस्थितीत आपल्याला असं वाटते की आपण आपला मुलगासुद्धा चांगल्या शाळेत शिकला पाहिजे. परंतु मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की जिल्हा परिषदच्या शाळा इतक्या सुंदर आणि चांगल्या आणि चांगलं शिक्षण आहे की मी आज या ठिकाणी क्रीडा महोत्सवाचे सगळ्या ठिकाणचे कार्यक्रम बघितले. या कॉन्व्हेंटपेक्षाही सुंदर असे कार्यक्रम त्या चिमुकल्या प्रा प्रायमरीच्या मुला मुलींनी केले. इतकं कौतुक करण्यासारखं वाटलं की बा कमी काही नसताना ही मेहनत शिक्षकांची सुद्धा आहे, शिक्षिकांची सुद्धा आहे. ह्या मेहनतीवरूनच हे मुलं इतके शिकतात आणि घडतात. आम्ही सुद्धा जिल्हा परिषद शाळेतच शिकलेलो आहोत. म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की असे कोणते जे आज प्रसंग जो माझ्या समोर आला एक हा हेलवण्याजोगा प्रसंग आज या ठिकाणी होता. आज मी आपणा सर्वांना या ठिकाणी मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देतो आणि अशा गोरगरिबांना मदत करावी, तुम्ही करा, आम्हालाही सांगा. शासनातर्फे जे काही योजना असेल त्या योजना आपण आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी करणार आहोत. आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि दोन्ही स्त्री शक्ती फाउंडेशन आणि एकविरा महिला बँकेच्या सर्व संचालकांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो, कारण त्यांनी आज माझा इथं सत्कार केला. पहिल्यांदाच मी आमदार झाल्यानंतर बँकेत आलो. ही बँक सुद्धा महिलांचीच आहे. वणीला सुद्धा एक बँक आम्ही पतसंस्था काढली, ती सुद्धा महिलांची आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी आमचा जितका प्रयत्न होईल तितका प्रयत्न करणार आहोत. आम्ही या बँकेच्या मार्फत जेव्हा सुरू केली त्यावेळेस गोरगरीब जी कष्ट करत होती, आपले रोजमजुरी करत होती, तिला सुद्धा आम्ही या बँकेतून कर्ज दिलं. कधी मुलाचं शिक्षण असो की एखादं लग्न असो, की त्याच्या घरातलं लग्न असो की या रुग्णानं ते त्याच्या घरात कोणी बिमार पडला असेल तर अशा पद्धतीची मदत आम्ही या बँकेकडून केलेली आहे. तिला आर्थिक सहाय्य म्हणून ते केलं आहे. त्यांनी दरवर्षी परतफेड करताय. आणि महिलाचं एक तात्पर्य आहे, मी बघतो पुरुषांपेक्षा महिला हा पैसाही जमा करते, घेतलेला पैसा बरोबर टाईमवर परत पण करते. हे मी आपल्या डोळ्यांनी या ठिकाणी बँकेच्या रूपानं पाहिलं. आम्ही सगळा असा पैसा पुरवू शकत नाही, पण या पद्धतीची मदत ही आपल्या सर्व महिला भगिनींना कर करत राहते ही संस्था. त्याच्यामुळे आपण याचाही लाभ घ्यावा एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो आणि सर्वांना नववर्षाच्या आणि मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देऊन माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊसाहेब, आपलं अमूल्य मार्गदर्शन आम्हाला मिळालं त्याबद्दल सर्व भगिनींच्या वतीनं एकवीस.